नमस्कार, No.1 Tasty-Bestie चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आता मी कैरीचं पन्ह बनवत आहे. त्यासाठी मी इथं कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर ह्या अशा गावठी कैऱ्या आहेत आणि ह्या कैऱ्या मी आता धुवून घेतलेल्या आहेत. तर याच्यावरचा जो पुढचा भाग असतो तो आपण कट करून घेऊया, म्हणजे चेक असतो. आता सगळ्या कैऱ्यांचा हा वरचा भाग मी काढून घेते. आणि परत एकदा धुवून घेते. अगोदर धुतलेले आहेत. आता एका भांड्यामध्ये काढून घेते आणि हे आता कैऱ्या आपण पाणी घालून थोड्याशा उकडून घेऊया. आता हे कैरीचं भांडं मी गॅसवरती ठेवलेलं आहे, पाणी घातलेलं. आता गॅस चालू करून घेते. आता या कैऱ्या मी पाण्यामध्ये उकडायला ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही अशा चाळणीमध्ये, मोदकाच्या चाळणीमध्ये सुद्धा तुम्ही उकडून घेऊ शकता. तर मी पाण्यामध्ये डायरेक्ट शिजायला टाकलेले आहेत. तर आता आंबे आपण उकडलेत का बघूया. तर आता मी गॅस बंद करून घेत आहे. जसे पाहिजे होते त्या पद्धतीनं आपण हे उकडून घेतलेले आहेत. आता हे आंबे मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते. तर आता थोडेसे आंबे थंड करून घेतलेले आहेत मी. आता याचे साल काढून घेऊया. तरीसुद्धा अजून थोडे गरमच आहेत. याचे साल काढून घेऊया. तर आता साल काढून घेतलेले आहे. आपण हातानेच आता याचा गर काढून घेऊया. थोडंसं गरम आहे, हाताला भाजतं, तर करत असताना थोडीशी काळजी घ्यावी लागते. तर एका कैरीचा अशा पद्धतीने आपण गर काढून घेतलेला आहे.
आता ह्या दुसऱ्या कैरीचा पण आपण गर काढून घेऊया. थोडंसं गरम आहे. ह्या कैऱ्या आणून 2 दिवस झाला, त्यामुळे याचा कलर चेंज झालेला आहे. जरासा वेगळा वाटतो आपल्याला पिकल्यासारखा, पण नाही, ह्या कच्च्याच कैऱ्या होत्या. आता हे आपण उकडून घेतलेला आहे, त्यामुळं त्याचा कलर आणखीन थोडासा पिवळा झालेला आहे. आता यामध्ये 2 वेलदोडे मी बारीक करून टाकते. आता यामध्ये बारीक केलेला वेलदोडा टाकूया. थोडंसं सैंधव मीठ टाकते चवीपुरतं. इथे मी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, ती थोडीशी बारीक करून टाकते यामध्ये. आता इथं मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. आणखीन तो गूळ मी आता यामध्ये टाकते आणि आपण जरा मिक्सरलाही फिरवून घेऊया, म्हणजे गूळ चांगल्या पद्धतीनं त्यामध्ये मिक्स होईल. आता मिक्सरला वाटून घेते. तर अशा पद्धतीने मिक्सरला वाटून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण हे वाटून घेतलेला आंब्याचा गर टाकूया. हा तुम्ही गाळून पण घेऊ शकताय, जर तुम्हाला वाटत असेल असं, म्हणजे गाळून घ्यावं तर घेऊ शकताय, मी घेतलेला नाही. आता यामध्ये थंड पाणी टाकूया. आता परत हे चमच्यानं मिश्रण ढवळून घेऊया. तर अशा पद्धतीनं आपलं मस्तपैकी आंब्याच्या पन्हाची रेसिपी तयार झालेली आहे.
तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहे, एकदम मस्तच, खूप टेस्टी होते हे आंब्याचं पन्ह, एकदम मस्त होतं. आता याची सुद्धा एक छोटीशी स्टोरी आहे, ती मी तुम्हाला लाईव्हमध्ये सांगेन. आणि जर तुम्ही नंतर जर माझी ही रेसिपी बघत असाल तर लाईव्हमध्ये तुम्ही जाऊन तुम्ही ऐकू शकताय ती स्टोरी काय आहे ती. ही रेसिपी मी कशी केली काय याच्याबद्दलची ती स्टोरी आहे. आणि मी लाईव्ह घेतली होती आणि त्या लाईव्हमध्ये सागर येतो, तर सागरनं मला रिक्वेस्ट केली होती, विनंती केली होती की ताई तू ही रेसिपी दाखव, नाही सॉरी तो मावशी म्हणतो, मावशी ही रेसिपी करून दाखव. मस्त असं आता आपलं आंब्याचं पन्ह तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त झालेलं आहे, एकदम टेस्टी आणि एकदम सुंदर दिसत आहे. तर कसं झालं ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.